ते माहिती दिल्यानंतरून ते जे अकाउंट आहे त्या अकाउंटवर ज्या ज्या अकाउंटला पैसे जाणार आहेत ते सर्व अकाउंट फ्रीज होणार. त्यावेळेस कोणाचं जरी अकाउंट असलं त्या अकाउंटला जेवढी रक्कम असते ती सर्व फ्रीज होते. मग ती जर जाणारे जे पन्नास हजार असतील आणि त्याच्या अकाउंटला एक लाख जरी असतील तरी ते फ्रीज होऊन जातात एक लाख रुपये. मग त्यावेळेस आपण काय करतो की तुम्ही यावेळेस आता कसं होणार आहे की ज्यावेळेस तुम्ही ती माहिती देणार आपल्याला की मग ते जे फ्रीज झालेलं अमाऊंट असेल मग त्यातनं ते आपण त्या लोकांचे पैसे वजा करून त्या लोकांना देणार आणि त्याच्यात जो सायबर योद्धा यामध्ये सक्सेसफुल होईल हे पैसे वाचवण्यासाठी त्याला शासन त्याच्याकडनं एक सर्टिफिकेट जारी करणार. म्हणजे जसं प्रशस्तीपत्र प्रत्येक एक गुन्ह्यामध्ये प्रत्येक गुन्ह्यामध्ये गेलेल्या पैशामध्ये जर तुम्ही त्याच्यात सक्सेसफुल काम केलं की तुमच्या नावाला एक सर्टिफिकेट जनरेट होणार की ज्याच्यात तुम्ही शासनाला मदत केली आहे याच्यामध्ये आणि त्या सर्टिफिकेटचा तुम्हाला उपयोग कोणत्याही I T कंपनीत होणार आहे.
ईमेल बॉम्बिंग म्हणजे एक ईमेल हे करायचे तर ते ईमेल हॅक करायचा आणि त्याच्यानुसार ते फ्रॉड करू शकतात. परत ईमेलमध्ये बारीकसा बदल करून अमाऊंट ते पण वळवता येते. म्हणजे हे सायबर फ्रॉडचे पण आपल्या याच्यातमध्ये सर्वसाधारण फ्रॉड कसा होतो की आपल्याला एक मोबाईलवर व्हॉट्सअपवर एखादी लिंक येते, ती लिंक ओपन केलीच्या नंतर केल्याच्या नंतर काय होतं, आपल्या मोबाईलचा जो ॲक्सेस आहे तो पुढच्याला भेटतो आणि तो ॲक्सेस भेटल्याच्या नंतर जो आपण आपल्या फोनवर फोनपे म्हणा, गुगल पे म्हणा जे वापरतो त्याच्यावर पासवर्ड त्याला ॲटोमॅटिकली तिथं दिसत असतो, तो हॅकर असतो त्याला दिसत असतो. त्यामुळे कुठलीही अनोळखी लिंक जर आली ती ओपन करायची नाही. ती ओपन केल्याच्या नंतर शंभर टक्के तुमचा आहे ना ॲक्सेस जो आहे तो पुढच्याला भेटणार आणि तो भेटल्याच्या नंतर आपल्याला वाटतं माझा पासवर्ड तुम्ही कुणाला सांगितला नाही तर फोनपेवरून आणि आपण पैसे गेले कसे काय. मग आपण बँकेत जातो, बँक काय बोलतो तुम्ही फोनपेनी एवढं ट्रान्झॅक्शन माहीत नाही, पण ऑनलाईन अर्ज सुद्धा होतो. म्हणजे पुढला व्यक्ती काय करतो, आपल्याला कुठं कधी आपल्या म्हणजे चुकून कुठल्या गोष्टी झालेल्या असतात किंवा तो करतो, एखादा व्हिडिओ असेल त्याला पाठवणार, हे तुझा असा असा व्हिडिओ आहे, अशी व्हिडिओ असेल बघ तुम्हाला एवढी रक्कम दे नाही तर मी हा व्हिडिओ व्हायरल करतो. आपणही ते अरेस्ट होतो त्यावेळेला सुद्धा, म्हणजे त्यावेळेला आपण कुणाला ते सांगू पण शकत नाही आणि कुणाला बोलू पण शकत नाही. ठीक आहे पाहून जाऊन मग आपण त्याला ते पैसे ट्रान्सफर करतो. हे गोष्टी झालेल्या आहे आणि ह्या गोष्टी होत्यात, हे आपल्याला वाटतं सगळं नवीन वाटतं, पण हे नवीन आता हे एकदम ते फ्लोमध्ये चाललेलं आहे. आणि कारण हे ऑनलाईन आरेस्टचा प्रकार सुद्धा मोठ्या प्रमाणात चाललेला आहे. आपले आता असे असे ॲप्स आहे त्याच्यावर व्हिडिओ आपला नॉर्मल फोटो जरी असेल तरी तो ते अश्लील फोटो बनवतात, तो ओरिजिनल असा अश्लीलच वाटतो. म्हणजे त्याच्यामुळे आपले जे इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, आपले अकाउंट जे आहे ते ब्लॉकच ठेव, ब्लॉक म्हणजे लॉक ठेवा. आपले जे फ्रेंड असेल त्याच्यापुरतं मर्यादित ठेवा, विनाकारण ते हे करू नका. असं किंवा मग डबल पासवर्ड असतो तो डबल पासवर्डचा वापर करा. बरोबर, आपल्याला ते वाटतं आपले फोटो आपण इथे कुठलाही विचार न करता एकदम त्याच्यात व्हायरल करतो.
हे वेगळं जे सायबर गुन्हेमुक्त पालघर जिल्हा असं अभियान आपलं चालू आहे आणि माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतल्या त्या गोष्टीला राज्य सरकारने भरपूर मोठा सन्मान दिला आहे. आपल्याकडची जी एकूणच कामकाज पद्धत आहे, एकूण पोलीस खात्याचं काम आहे, त्याच्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये पालघर जिल्ह्याचा पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पहिला नंबर आला आहे. तर ही आपल्यासाठी आनंदाची बाब आहे की आपल्याकडचं पोलिसांचं कामकाज इतक्या चांगल्या स्तरावर आहे की ते जिल्ह्यामध्ये एक नंबरला येतं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सक्रिय सहभाग घेण्याची ही संधी आहे. सायबर वॉरियर म्हणून तुम्ही जेव्हा तुमच्या तुमच्या गावात तुमच्या तुमच्या लोकांमध्ये पाड्यांमध्ये काम करणार आहात तर त्या ठिकाणी सायबर अवेअरनेसबाबत जे आम्ही जनजागृती अभियान करतो त्याच्यामध्ये काही आपल्याकडचे लोक असे असतात की ज्यांना ॲक्च्युली काय करायचं जेणेकरून आपलं संरक्षण होईल. आम्ही उपाय सांगतो, नंबर सांगतो. समजा एकोणीस तीस हा सायबर हेल्पलाईनचा राष्ट्रीय क्रमांक आहे आणि त्या नंबरवर तुम्हाला फोन करायची वेळ आली तर त्या नंबरवर आपल्याला तात्काळ कॉल करणं म्हणजे एक तासाच्या आत, पहिला गोल्डन आवर ज्याला म्हणतात, जसं अपघाताच्या केसेसमध्ये जेव्हा दवाखान्यात एका तासात आपण घेऊन जातो त्यावेळी त्या माणसाचं गंभीर दुखापतीतनं सुद्धा वाचण्याचं किंवा त्याचे अवयव वाचण्याची क्षमता जी आहे ती असते आणि त्यावेळी तो वाचतो, तर ती शक्यता वाढवतो. तसंच जेव्हा सायबर गुन्हा होतो तो एक तासाच्या आत रिपोर्टिंग या हेल्पलाईनला होतो, त्यावेळी तुमचे जे गेटवेमध्ये पैसे असतात, म्हणजे तुम्ही ज्या माणसाला पैसे दिले ते तत्काळ त्याच्या खात्यात जात नसतात, तर ते वेगवेगळ्या मार्गाने जातात. तो जो मार्ग आहे त्या मार्गामध्येच ते पैसे अडवून ती खाती ब्लॉक करून आपण परत देतो. असे अनेक आपल्याकडची जिल्ह्यामध्ये करोडो रुपये आपण परत केलेले आहेत. तर अशा पद्धतीचं काम करताना तुमचा उपयोग होऊ शकतो म्हणून तुम्हाला आम्ही घेतलेलं आहे. कारण प्रत्यक्ष पोलिसांकडं सगळ्यांना पोचणं शक्य नाही. जसं आपण पाहिलं की आपल्या वाडा तालुक्याचं किंवा वाडा जे पोलीस स्टेशनची हद्द विक्रमगड, मोखाडा, इकडं आपल्या गणेशपुरी, त्या बाजूला शहापूर किंवा कसारा, इकडं मनोर आणि मीरा रोड, भाईंदर इतक्या लांब लांबच्या अंतरावर आहे. तिकडच्या माणसाला जर चांगला कनेक्टेड माणूस भेटला नाही, वेळेवर मदत सांगणारा गायडन्स भेटला नाही, तर त्यांचे हे पैसे त्यांना कसे मदतीने परत मिळवायचे हे कळणार नाही. म्हणून हा सायबर वॉरियरचा रोल महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही त्या त्या गावामधले, पाडीमधले किंवा वाडीमधले हे असे घटक आहात की ज्यांच्याकडून असं सुशिक्षित असण्याचा फायदा होताना जेव्हा तुम्ही गुगलवर सर्च करता त्याच्यामध्ये जेव्हा राष्ट्रीय स्तरावरचा आपला गुगल अकाउंट मिळतं ते ज्याच्यामध्ये तुम्ही पुढची अधिक माहिती म्हणजे तुम्हाला आलेला नंबर नेमका कोणाचा आहे, तुम्हाला आलेली लिंक कुठली आहे, त्याच्यानंतर त्या नंबरचे डिटेल काय आहेत, ती फेक आहे का, ते अकाउंट आहे किंवा ते ऑफिस आहे ते फेक आहे का, याची सगळी डिटेल भरून तिथेच तुम्हाला माहिती मिळते. आणि ते फेक असल्याचं कळताच त्याचे सगळे संबंधित कनेक्टेड अकाउंट आहेत ते ब्लॉक होतात. असं झालं तर तुमचे पैसे जर गेले असतील ते तत्काळ वाचतात, त्याचबरोबर दुसऱ्या कोणाचे गेले असतील, समजा तुमच्यावर फ्रॉड व्हायच्या अगोदरच तुम्हाला कळालं, पण इतर कोणाबरोबर तरी ती चालू असेल प्रक्रिया, त्याने अगोदर कोणाला फसवलं असेल आणि तुम्ही त्याचवेळी ती राष्ट्रीय हेल्पलाईनला कळवली आणि गुगलवर तुम्ही ती माहिती अपलोड केली त्या वेबसाईटला, सायबर क्राईमची जी वेबसाईटची माहिती तुम्हाला काल मी टाकलेली आहे त्याच्यावर तुम्ही अपलोड केली तर तत्काळ ही प्रक्रिया होते आणि ती मदत लोकांना मिळण्याचं महत्त्वाचं काम तुम्ही प्रत्यक्ष करणार आहेत. कारण काही लोकांना हे समजत नाही की गुगलला सर्च कसं करायचं, त्याच्यामध्ये वेबसाईट कशी पाहायची, वेबसाईटमध्ये कुठल्या गोष्टी, वेबसाईट किंवा याच्यामधनं तिच्या फेसबुकवरनं रिक्वेस्ट आले, व्हॉट्सअपवरनं चॅट झालं, नंतर तिला ब्लॅकमेल करणं सुरू झालं. हे वेबसाईट आपल्या व्हॉट्सअपवर झालेली गोष्ट प्रत्यक्षात तो माणूस कुठंतरी आहे आणि त्याची आम्हाला माहिती मिळाल्यावर आम्ही टीम पाठवली, नगरवरनं त्याला पकडून आणलं, नंतर मग त्याचं घर कुठं आहे ते शोधलं, मग ती झोपडपट्टी तिथली लोकं आणि त्याला प्रत्यक्ष समोर आणलं, मग त्याचं नाव पत्ता सगळं खोटं आहे आणि त्याचा फोटो पण खोटा आहे हे सगळं त्या मुलीला दाखवलं. तर हे सगळं कधी होतं, प्रत्यक्षात पोलिसांना काम करायला लागेल, परंतु त्याच्या अगोदरचं जे काम आहे ज्याच्यामध्ये पहिली वाचवण्याची स्टेज आहे तिथं तुमची मदत अत्यंत महत्त्वाची आहे. तर ह्या प्रक्रियेमधला तो एकोणीस तीस नंबर जो आहे त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडचा सायबर हेल्पलाईनचा नंबर आहे. मुलीला शंका आहे, मुलाला शंका आहे, तुम्हाला विचारलं तर तुम्ही प्रत्यक्षात खात्री करू शकता आणि मग ते करायचं का नाही याच्यासाठी मदत घेऊ शकता. आर्थिक गोष्टीच्या बाबतीत तसंच आहे. काही गोष्टी आता कंपल्सरी एखाद्या कंपन्यांची माहिती जिथं तुम्ही जॉबसाठी गेला तिथं माहिती देणं, वेबसाईटवर अर्ज भरणं कंपल्सरी असेल, त्यात तुम्ही मदत करताच. शासनाच्या वेगवेगळ्या योजनांसाठी मदत करता, त्याचे पैसे आल्यानंतर कुठल्या अकाउंटला लिंक होणार तिथं जाणार त्यात मदत करता. मग ते पैसे जाऊ नये किंवा हॅकरनी घेऊ नये ह्याची माहितीसुद्धा तुम्हाला देणं शक्य आहे, ते प्रत्यक्षात आम्हाला देणं शक्य नाही, म्हणून तुमची मदत आहे. आता हा जो सगळा भाग आहे याच्यामध्ये जी आमची केलेली क्लिप आहे ती तुम्ही सगळ्यांनी बघितली का? एक अर्धा तासाची क्लिप तुम्ही सगळ्यांनी नाही बघितली, येऊ शकेल. तर हा झाला या सगळ्या गोष्टीचा परिचय की सायबर वॉरियर काय आणि कशासाठी स्थापन केलेले आहे. आता याच्यामध्ये कोणाला काही शंका आहे का?